नमस्कार नांदेडकर, आज आपण महानगरपालिकेसमोर आलेले आहोत. अतिवृष्टीमुळे काही दिवसापूर्वी गोकुळनगर गोरक्षण एरियामध्ये पुराचा हाहाकार झाला होता. पुराचा हाहाकार झाला होता. वारंवार निवेदन देऊन सुद्धा काय की तिथल्या नागरिकांना अद्यापही मदत भेटली नाही. आणि जे शिवाजीनगर पासून पाणी येते आणि गोकुळनगरच्या एरियाला पैसे भेटलेले आहेत, असे गोरक्षण नगरमध्ये पैसे भेटले नाहीत. तर काय गोरक्षणच्या ब्रिजच्या वरून गेलं का पाणी? का नवीनच संशोधन महानगरपालिकेने काढलेलं आहे? काय आहे आपला विषय?
मागं आम्ही 30 ऑक्टोबरला माननीय आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलेलं होतं की गोरक्षण भागामध्ये जे अतिवृष्टी झालेली आहे 2025ची, त्याच्यामध्ये अनुदानाची रक्कम त्या ठिकाणी भेटली नाही. तर आमचं एवढंच म्हणणं होतं, कमिशनर साहेबांनी आमच्या सगळ्या गोष्टी त्या त्या ठिकाणी आमचे त्यांनी ऐकून घेतलं, आमचं निवेदन घेतलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की बा हा विषय जो आहे तुम्ही एकदा गिरीश कदम साहेबांना जाऊन भेटून घ्या आणि त्यांच्याशी चर्चा करा. त्यांनी आम्हाला सांगितलं आणि त्यांची त्यांची चर्चा झाल्यावर तुम्ही मला भेटा. मग आम्ही त्या ठिकाणी आज उपायुक्त साहेब गिरीश कदम साहेबांना या ठिकाणी भेटलेलो आहोत. माझ्यासोबत आमचे भागातील नगरसेवक आहेत आणि बाकी वार्डातील सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. कदम साहेबांना आम्ही एवढंच सांगितलेलं आहे की जर आमच्या भागातील जेवढे जेवढे लोक होते त्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी त्यांचे घराघरात जाऊन बिल कलेक्टरने सर्वे करून त्यांचे सगळ्यांचे फॉर्म घेतले. फॉर्म घेतले, त्याच्यानंतर बँकचं पासबुकचं हे घेतलं, झेरॉक्स घेतलं, त्याच्यानंतर आधार कार्डचं झेरॉक्स घेतलं. मग हे सगळं सर्वे होऊन सगळं झाल्यावर त्या ठिकाणी त्या लोकांची यादी का नाही घेतली? कारण कसं आहे की यादी तर जायला पाहिजे. त्यांनी म्हणतायत की आता तिथे जे चौरे म्हणून आहेत ते आहेत, चौरे आहेत, बिल कलेक्टर कांबळे आहेत, या दोघांची रिस्पॉन्सिबिलिटी होती की बाबा तुम्हाला जर वाटत असेल की बा ह्या लोकांना अनुदान भेटलं नाही पाहिजे, तुम्ही सर्व नाही करायचं होतं. मग आम्ही कलेक्टर साहेबापाशी गेलो असते, कमिशनर साहेबापाशी आलो असतो, आम्ही आमचे नेते माननीय अशोकराव चव्हाण साहेबापाशी गेलो असतो. काय कारण त्यांनी आता कसं नांदेड जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे ते चव्हाण साहेबांचं आहे. मग चव्हाण साहेबापाशी आम्ही जाऊन ते प्रश्न आम्ही आमचं मांडलं असतं. पण तुमचं तुम्ही काय केलं नाही बोले तुमचा प्रश्न आम्ही घेतलेला आहे, तुमची याद्या तयार होणार आहेत, ते याद्या आम्ही कलेक्टरकडे पाठवणार आहोत. एवढं सगळं सांगून करून त्यांनी मग नंतर ऐन वेळेस आमच्या याद्या त्यांनी कलेक्टरच्या ऑफिसला पाठवलेलं नाही. तर आज आमचं तेच बोलणं झालं ते गिरीश कदम साहेबांशी की बा आमच्या याद्या का पाठवल्या नाही? त्यांनी मला हे याद्या पाठवले की नाही पाठवले ते मी अजून अजून मला काही ते तिथं कल्पना नाहीये. तर मी जातीनं लक्ष देऊन त्या ह्याच्यामध्ये कदम साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी सर्व ते याद्या जे काही असेल मी ते जातीनं लक्ष देऊन मी ते त्या ठिकाणी तुमची समस्या सोडवतो, असं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. लवकरात लवकर जर या भागातील लोकांना, या भागातील गोरगरीब लोकांना जर अनुदान जर भेटलं नाही तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही नांदेड महानगरपालिकेसमोर एक तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार आहोत.
सर, काही आरोप झालेले आहेत की तिथल्या लोकांचे पैसे खाऊन नाव नोंदणी केलेली आहे. दोन दोन मजली लोकांना पैसे भेटले, जे खरेच लाभार्थी आहेत त्यांना पैसे भेटले नाहीत. काय भूमिका असेल त्यांच्यावर?
का प्रशासनानं, आज सध्या प्रशासन आपलं आहे महापालिकेवर, प्रशासनानं नेमकं हे का केलं हे आम्हालाही कळत नाही. गोरक्षण भाग हा अतिवृष्टीमध्ये गोरक्षण भागातील लोक खरे पूरग्रस्त आहेत. या लोकांच्या घरामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी, त्यांचं सगळ्या घराचं नुकसान झालं आणि या आजूबाजूच्या काही जिथं म्हणजे काहीच गरज नसताना काही लोकांना पैसे मिळाले आणि गोरक्षण भागामध्ये जे ओरिजिनल गरजवंत लोक आहेत त्या कुठल्याही व्यक्तीला, एकाही व्यक्तीला तिथं म्हणजे सर्वे करून स्वतः त्या भागाचे आमचे अशोक चव्हाण साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून माजी नगरसेवक व्यंकटण्णा मुदिराज यांनी स्वतः फिरून तिथला सर्वे करून घेतला. प्रत्येक भागात प्रत्येकाच्या घरी नेऊन त्यांनी स्वतः डॉक्युमेंट लावले, त्यांच्यासोबत कागदपत्र, त्यांच्याशी बोलून आणि 100% हे तुमचं काम होणार ही आम्ही सुद्धा तुम्ही त्या पूरग्रस्त भागात जो माणूस आहे त्या व्यक्तीच्या घरामध्ये तुम्ही दिलं आणि ते दिल्यानंतर तुम्ही बाजूच्या आजूबाजूच्या काही जे आहेत त्या लोकांना पैसे मिळतात आणि या गोरक्षण भागातल्या एकाही व्यक्तीला पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे लोक परेशान आहेत आणि खरे पूरग्रस्त होते त्या लोकांना पैसे मिळायला पाहिजे होते. पण प्रशासनाने आता व्यंकटांना मुदिराज असतील, मी असेल, फारुखभाई असतील, आम्ही स्वतः अशोकराव चव्हाण साहेबांकडे या बाबतीमध्ये आज उद्यामध्ये आम्ही साहेबांशी बोलू.
त्यांच्यासाठी काय भूमिका असेल?
काल व्यंकट भैया मुदिराज यांनी कमिशनर साहेबांशी बोलले. कमिशनर साहेबांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे 100% की तुम्ही गिरीश कदम साहेबांशी चर्चा करा. त्या चर्चेमुळे आज आम्ही गिरीश कदम साहेबांना बोललो. गिरीश कदम साहेब स्वतः तिथं चौरे साहेबांना व तलाटेंना बोलून याची पूर्ण माहिती घेऊन आम्ही लवकरात लवकर हा विषय मार्गी काढू असं सांगितलं. पण हा विषय मार्गी नाही निघाला तर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेवर आम्ही मोठा आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहोत, एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
गोरक्षणचे काही समस्या आहेत. त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे जे नागरिकांचं नुकसान झालेलं आहे, महानगरपालिका जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे असे वार्डातल्या नागरिकांचं म्हणणं आहे. तर आपलं काय भूमिका आहे?
आमचं म्हणायचं एवढंच आहे की जे पूरग्रस्त झालं हे सगळ्या लोकांपाशी व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. यांचं पाणी झालेलं कलेक्टर साहेबाला माहित आहे, कमी साहेबाला खास करून की आमचे जे लोक प्रभाग क्रमांक 8 मध्ये गोरक्षण, गोकुल नगर, लालवाडी, सुवासी नगर, नारायण नगर प्रभाग मध्ये जिथे जे जे लोक सुटले, खरं सुटले असेल तर त्यांना द्या. आम्ही हे म्हणणार झाले तुम्हाला खोटे लोकांना द्या. मग आता असं झालं, तुम्ही यादी बघा, यादीमध्ये कुणाचे नाव आले, ते लोक कुठं राहतात आणि जिथं लोक राहतात त्यांचे नाव आले का हे पहिले तुम्ही तपासा. तपासल्यानंतर तुम्हाला कळेल खरं काय. आम्ही जे म्हणाले व्यंकट मुदिराज, दुष्यंत सोनाळे, मी स्वतः आम्ही वाड्याचे हे माजी नगरसेवकाचा मी स्वतः तिथला कार्यकर्ता साहेबाचा, चव्हाण साहेबाचा. याच्या पहिलेही आम्हाला कमिशनर साहेबाला, कलेक्टर साहेबाला आणि खास करून आमच्या अशोकराव साहेबाला एवढी विनंती आहे की गोरगरिबांचे सर्वे करून तात्काळ त्यांना पैसे देण्यात यावे. कारण काय लोकांना पैसे भेटले, काय लोक अजून कामाला जायला झालेत. आज यायले सर्वेला, उद्या यायले, म्हणून आता बसून बसून लोक परेशान आहेत. एवढी विनंती आहे आमची प्रशासनाला की गरीब लोकांची मदत करावी.